सातारा जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि तिथं येणाऱ्या ह्या आपल्या पालखी मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका, ग्रामपंचायती आहेत, ह्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं. मी आज जरी बैठक घेतलेली असेल तर ह्याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण ह्या बैठका घेऊन ह्या सगळ्या सन्माननीय मान्यवरांशी चर्चा केलेली होती. अनेक नवीन नवीन पण सूचना ह्या आलेल्या आहेत, काही लाँग टर्मच्या आहेत. आज ही जरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री महोदयांनी पण 5 वाजता आढावा बैठक लावली. त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे. त्याच्यावर जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथल्या इथं सोडू शकत नाही, जे मला राज्यस्तरावरच सोडवणं गरजेचं आहे, त्या प्रश्नाचे नोंद आम्ही विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि ते मी 5च्या बैठकीमध्ये त्यांना सांगेन. मी व्हीसीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीनं ह्या आपल्या आषाढी एकादशी यात्रा, आषाढी वारी ह्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली. मी आज सकाळी 6 वाजल्यापासूनच बैठकीला सुरुवात केली. आपल्या इथं पुण्यामध्ये सीपींचं ऑफिस, कमिशनर ऑफिस एक चांगल्या पद्धतीनं बांधायचं बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होतं. जवळपास 7-8 वेगवेगळ्या आर्किटेक्टनी त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे. अर्थात त्याच्यातला मी काही माझ्या सहकाऱ्यांशी आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक प्लॅन फायनल करीन आणि त्याला बजेटमध्ये पण आत्ता तरतूद करीन. साधारण 2 लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल आणि एक चांगल्या प्रकारचं इमारत सर्व सोयीयुक्त, ज्याच्यातून पोलिसांना, तिथल्या अधिकाऱ्यांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना, तिथल्या सीपींना सगळ्यांनाच काम करायला देखील एक समाधान वाटेल. लोकांचे काही प्रश्न असतील तर लोकांनाही ते प्रश्न मांडायच्या करता मदत होईल. तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचं आहे. जागा खाली करून घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल कधी सुरुवात करायची, काय सुरुवात करायची, भुजबळ साहेब पण इथंच होते, त्याच्यावर भुजबळ साहेब पण त्या मिटिंगला आलेले होते. साधारण या महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये तरी सुरुवात करायची, कारण ते माझं राजेंद्र भोसले म्हणून आयुक्त आहेत, त्यांच्याशी पण चर्चा झाली. प्लॅन पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तेही बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की जिथं पुण्य आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली, तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून एक चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं. त्याला विलंब लागला, फार सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर गेली जागा ताब्यामध्ये घेण्याच्या करता, परंतु आता जुलैमध्ये त्याचंही भूमिपूजन होईल. तसंच पुणे तिथं आम्ही शाळा नाही, कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही, काही नाही. तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या शाळेतल्या विद्यार्थिनी तिथं येतील त्या कोर्सेस पुरतं आणि ते कोर्स करून तिथनं जातील. आणि खाली साधारण सावित्रीबाईंचा इतिहास, त्यांनी ज्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे अशी सगळे छोटं म्युझियम आणि त्याच्या संदर्भात एक अशी छोटा 50 एकर लोक बसू शकतील असं छोटं ऑडिटोरियम की जेणेकरून कशा पद्धतीनं त्यांनी काम केलं, हिंदी, इंग्रजी आणि मराठी असं त्याच्यामधलं संभाषण तिथं लोकांना ऐकायला मिळेल. तसंच पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचा विस्तार ह्याच्याहीबद्दलची चर्चा त्या ठिकाणी झाली. ती चर्चा होत असताना साधारण 200 कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता तिथं लागणार आहे. आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली. तिथं दोन प्रश्न आहेत, एक मूळ मालक वाड्याचा आणि भाडेकरू अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोडगा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि तशा प्रकारची ह्या बजेटमध्ये कसं तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हा लोकांचा प्रयत्न महायुतीचा राहणार आहे. तोही निर्णय आज आम्ही घेतला. आणि क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे ज्याचं भूमिपूजन स्मारकाचा राज्याच्या प्रमुखांनी आणि मी आणि देवेंद्रजी पण त्या कार्यक्रमाला होतो. पायलिंगचं काम सुरू झालेलं आहे, 550 पायलिंग घ्यायचे आहेत, 55 झालेले आहेत, परंतु त्याच्यात आता कुणीतरी एक पत्र दिले की ही जागा आमचीच आहे. वास्तविक आपण 85 का 87 कोटी रुपये देऊन जागा ताब्यामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ते सगळं आता पुन्हा सर्च करायला आपण सांगितलेलं आहे. काम सुरू झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर फिक्स ठरलेला आहे. त्या सगळ्याचा त्यावेळेस असं ठरलेलं होतं की जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकीचा खर्च हा महानगरपालिकेने करावा. तर राजेंद्र भोसले म्हणाले आयुक्त की महानगरपालिका तशा प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही प्लॅन आम्ही सगळ्यांनी फायनल केलेला आहे, ज्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्याचं भूमिपूजन केलेलं आहे, ते काम त्या बाबतीमध्ये होईल. आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा आषाढवारीची मीटिंग झाली आणि दुपारी 2:30 वाजता मी सन 2024 विभागस्तरीय मान्सून पूर्व आढावा आणि आपत्ती व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी, तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या, पाणी साचणं मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की कमी वेळेत जास्तीचा पाऊस पडल्यानंतर काही काही ठिकाणी पाणी साठतं आणि पुणेकरांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्याबद्दलचा आढावा घेणं आणि कात्रज ते रावेत पुणे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 या वाहतुकीची कोंडीच्या बद्दलचा पण काही त्यांनी मध्ये त्यांना सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा. जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना कुठं वनवे केले, काही त्रास होतोय पुणेकरांना, पण किमान वाहतूक सतत स्लो का होईना चालू राहते अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर श्री क्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती मुख्यमंत्री घेणार आहेत, ती 5ची बैठक आहे. आणि नंतर मी जनाई, सिरसाई, पुरंदर या उपसा सिंचन योजनेच्या बद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत, त्याच्याबद्दलची पण बैठक आहे. अशा पद्धतीनं दिवसभर त्या बैठका होतील. निम्म्या बैठका आत्ता झालेल्या आहेत, पुढच्या पण 2:30 ते रात्री 7:30, 8, 8:30 काय असतील त्या पद्धतीनं होतील.
दादा, नाफेडचे अधिकार काढून घेतलेत केंद्र सरकारनं आणि कांद्याचे भाव किंवा निर्यात या सगळ्या गोष्टी वाणिज्य मंत्रालयाकडून ठरवल्या जातील असं सांगितलं जातं. येत्या निवडणुकीत त्याचे फार परिणाम पाहायला लागले होते. हे उत्तम असेल का नाफेडचे अधिकार?
त्या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीत 2-3 दिवस असताना पियुष गोयलजी त्या खात्याचे मंत्री आहेत, अमित भाईंना, पियुष गोयलजींना, वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजावी लागली. आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं. शेवटी उत्पादकाला जर तोटा झाला तर उत्पादक मग कांदाच तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक यांचा दोघांचा समन्वय साधायचं काम करावं, अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती. आता त्या मागणीच्या बद्दल त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं, कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि रावेरची जागा जर सोडली तर रावेरची जागा, तर बाकीच्या सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे. विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे, आमचा नाशिक जिल्हा आहे, आमचा सोलापूर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, अशा 5-6 जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात. त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील, मला माहिती नाही, मी त्याची चौकशी करेन.
दादा, ऑर्गनायझर हे मुखपत्र आहे एक उजव्या विचारांचं, त्यांनी
मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची, मला ह्या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मतं व्यक्त करतात, त्यांची त्यांची भूमिका मांडतात. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं, भूमिका मांडायचा पूर्ण अधिकार आहे. त्याच्यात कुठलीही टीका टिप्पणी त्यांनी केलेल्या गोष्टीला मला करायची नाही.
आपला अनालिसिस झालाय का दादा?
मला एक एक मिनिट, मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे.
आपला अनालिसिस झालाय का दादा?
विकास करत आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल, कसा महत्त्वाचे कामं मार्गी लागतील आणि ह्याच निमित्तानं पुन्हा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल याबद्दलचा माझा प्रयत्न राहणार आहे.
आपलं चिंतन झालंय का पराभवाबद्दल काही?
चिंतन, मला चिंतनाची गरज नसते.
दादा, राज्यसभा निवडणुकीवरनं, कारण कालच सुनेत्रा पवारांना उमेदवारी आणि अर्ज दाखल झाले, मात्र भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा.
हे धादांत खोटं आहे. तुम्ही काय होतं सध्या, एक मिनिट, आता तुम्ही प्रश्न विचारला, एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं, मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम तुम्ही करता, तो तुमचा अधिकार आहे.
नाही, आज.
पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी ह्याच्यामध्ये नाराज नाही, प्रफुल्लभाईंनी सांगितलं, तटकरेंनी सांगितलं, तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील, हे आमचा फार विचार करतात असे, यांनी अशा बातम्या पिकवलेल्या आहेत. त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही. याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता. फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली. अतिशय जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांचे व्यक्ती होती काळे अमोल, त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं अस्थिविसर्जन का कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं.
अमोल काळे.
2-3 दिवस ते त्याच्या दुःखात आहेत. आणि त्याचबरोबर एकनाथरावांना मी आदल्या दिवशी रात्रीच वर्षावर भेटलेलो होतो. त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव ठरेल, आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे. मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही. ते म्हणले हरकत नाही, महायुती तर बरोबर आहेच, त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा. तरी देखील बातम्या लावल्या, अरे राष्ट्रवादीच होती, शिवसेना शिंदे गट नव्हता, भाजप गट नव्हता. मी जर त्यांना बोलवलेलंच नव्हतं, जर एक घटना घडलेली असताना, ते दुःखात असताना आपण चला चला फॉर्म भरायला चला असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही. आणि निवडणूक बिनविरोध होणार होती, कारण एकीकडे 200 मतं होती आणि एकीकडं काही 70-75 मतं होती. त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो. आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल्ल पटेल, भुजबळ साहेब, सुनील तटकरे आणि नरहरी झिरवाळ, कारण चौघांनाच आतमध्ये एंट्री असती, त्या चौघांनी उमेदवारांनी अर्ज भरला. आत्ता बातमी आली की स्क्रुटनीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे.
मंजूर.
आता माघार घ्यायची वेळ आहे, त्या वेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही.
समाज माध्यमात खूप टीका होते. समाज माध्यमामध्ये या निर्णयात टीका झाली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही कुणी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे ते सांगून झालंय. धन्यवाद.